उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
इस्रोमध्ये निवड झालेल्या जोया बागवान हिचा युवती सेनेच्या वतीने सत्कार. जोया जमीर बागवान हिची इस्रो अहमदाबाद येथील सॅटेलाइट डेटा विभागात संशोधन व इंटर्नशिपसाठी निवड झाली आहे. ही अत्यंत गौरवास्पद बाब असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवती सेनेच्या वतीने जोया बागवान हिचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवती सेनेच्या वतीने जोया बागवान हिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवती सेनेच्या अक्षया पावले यांनी व्हिडिओ कॉलद्वारे शुभेच्छा दिल्या. यावेळी कृष्णा जाधव, माधुरी जाधव, प्रिया माने, सोनिया चव्हाण, सानिका दामुगडे, प्रज्ञा लोणारे, तृप्ती विभूते यांच्यासह आदी युवती सेनेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.